एक मी तुम्हाला छोटासा एक एक्झाम्पल देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक ट्रक भरून, मी काही जे सांगतोय नीट लक्षात घ्या, एक ट्रक भरून शेणखत टाकल्यानंतर आठ ते दहा महिने कुजल्याच्या पिरियडनंतर जेवढा कार्बन तयार होईल तेवढा कार्बन कंपनीने हे या एका किलोमध्ये दिलेला आहे. मग आता कुठं एक ट्रक भरून शेणखत टाकायचं का फक्त एक किलो मल्टीप्लायर शेतामध्ये टाकायचं, आता हे तुम्ही ठरवा. आणि म्हणून कंपनी ते दावा करते की पहिल्याच वर्षी तुम्हाला उत्पादनामध्ये गजगजीत पन्नास टक्के वाढ भेटेल, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्षाच्या आसपास तुमचं उत्पादन दुप्पटच्या घरात जाईल आणि हे सतत जर वापरायचं प्रमाण ठेवलं तर सात वर्षापर्यंत तुमचं उत्पादन आजच्याच्या तुलनेनं तिप्पट वाढ होईल. म्हणजे जर तुमची आता हळद जर वीस टनाच्या वीस क्विंटलच्या आसपास येत असेल तर ती जवळपास साठ सत्तरच्या आसपाससुद्धा पुढच्या सात वर्षामध्ये जाऊ शकते. आणि सांगायला अभिमान वाटतो मित्रांनो, भारतातली ही एक एकमेव आपली कंपनी आहे. मी हे पूर्ण शुद्धीमध्ये सांगतोय आपल्याला. भारताची ही पहिली आणि एकमेव कंपनी अशी आहे की ज्या दिवसापासून तुम्ही मल्टीप्लायरची सुरुवात कराल तिथून पुढे फक्त हा प्रोडक्ट तुम्हाला फक्त सात वर्षच वापरायचा आहे. म्हणजे जर दर महिन्याला एका एकरला एक किलो वापरताय आणि तुम्ही बारा महिने जर शेती करत असाल तर बारा महिन्याचे बारा किलो झाले आणि तिथून पुढे सात वर्षाचे म्हणजे बारा गुणिले सात चौऱ्याऐंशी होतात. म्हणजे जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी किलो सात वर्षामध्ये वापरायचं आहे. तिथून पुढे मल्टीप्लायर वापरायची गरज नाही. तुम्ही म्हणाल असं कसं काय, मग आमच्या पिकाला खतं कुठनं भेटणार? तर ह्या धर्तीवर निसर्गाचं काम आहे ते निसर्गाला करू द्या. माणसाचं काम आहे फक्त पेरणी करणं आणि तिची पूर्ण वाढ झाल्यानंतर कापणी करणं. आणि पिकाला जे खतं द्यायची कामं आहेत ते दोन घटक करतात, एक जीवाणू आणि दुसरा आहे तो गांडूळ. तुम्ही गुगलवर चेक करा, आजच्या तारखेला जर पिकांसाठी सर्वोत्कृष्ट खाद्य जर कुठलं असेल तर ते आहे गांडूळ खाद्य. पण आपल्या शेतामध्ये गांडूळच नसल्यामुळं गांडूळ खत मिळत नाही आहे. आणि म्हणून मल्टीप्लायर तुमच्या जमिनीमध्ये ते वातावरण तयार करतं की त्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये गांडूळ येऊन थांबू शकतील. एक प्रकारचा थंडवा निर्माण करतो तुमच्या जमिनीमध्ये. हळूहळू केमिकल तुमच्या शेतातून हदपार होत जातं. मग तुम्ही म्हणाल लगेच केमिकल बंद करायचं का? नाही, तुम्हाला दरवर्षी.